भोर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं एक भोर विधानसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी या नात्यानं आणि तमाम आम जनतेच्या वतीनं त्यांचे मनापासून त्या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचा विजय हा किती मताधिक्यानं होईल याबद्दल बरेच दिवस उलटसुलट चर्चा त्या ठिकाणी सुरू होत्या, परंतु 9 मार्च रोजी भोर तालुक्यामध्ये हरिश्चंद्री कापूरहोळच्या प्रांगणामध्ये पवार साहेब असतील, बाळासाहेब थोरात साहेब असतील, त्याचप्रमाणे राऊत साहेब असतील, यांच्या साक्षीनं जी जाहीर सभा त्या ठिकाणी झाली आणि त्या जाहीर सभेमध्येच त्या ठिकाणी या मतदारसंघाचं चित्र त्या ठिकाणी स्पष्ट झालेलं होतं. काही लोकांनी पैसा लावल्या होत्या, किंबहुना आम्ही एवढं मताधिक्य घेऊ म्हणून काही मंडळी सांगत होती, परंतु भोर असेल, राजगड असेल आणि मुळशी असेल या तिन्ही मतदारसंघामध्ये अनुक्रमे मुळशी तालुक्यामध्ये जवळपास 10,500चं मताधिक्य, त्याचप्रमाणे वेल्हे तालुक्यामध्ये म्हणजे नव्यानं राजगड तालुक्यामध्ये 7,700 मताचं मताधिक्य आणि भोर तालुक्यामध्ये साधारणतः 26,150 मतांचं मताधिक्य, असं एकंदरीत 43,905 एवढ्या मताधिक्यानं ताईंना आपण प्रचंड मतानं आपल्या मतदारसंघामधून त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. मला आपल्या सर्व आम जनतेचं, मावळी जनतेचं मनापासून आभार मानायचे की आपण जो शब्द त्या ठिकाणी पवार साहेबांना, ताईंना त्या ठिकाणी दिला तो 100% मताच्या रूपानं मतपेटीच्या द्वारे त्या ठिकाणी आपण तो राखला. त्या विजयाबद्दल आम जनतेचं मी मनापासूनच हार्दिक आभार मानतो. खरं तर निवडणुकीचा निकाल हा लागल्यानंतरच त्या ठिकाणी ही जाहीर सभा आणि आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम घ्यायचा होता. आचारसंहिता होती, 144 कलम लागू झालेलं होतं आणि मिरवणूक आणि या गोष्टी काढू नयेत अशा पद्धतीचं प्रशासनाने आम्हाला सांगितलं. म्हणून आम्ही म्हटलं ठीक आहे.
वेल्हा आणि मुळशी आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या तमाम मायबाप जनतेच्या समोर मी नतमस्तक होऊन तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते की चौथ्यांदा आपण मला खासदारकीची संधी दिली. खरं तर मी संग्राम दादांना मगाशी मिरवणुकीत सांगत होते, मला असं वाटतं मी पहिल्यांदाच निवडून आले, कारण का हा सगळा आजचा उत्साह, हा माहोल. आणि दोन लोकांनी मला एक प्रश्न विचारला आणि त्यांनी मला असं सांगितलं की ही जोडी अशीच राहू द्या, विधानसभेला आता परत तुम्ही असेच या, मी शब्द तुम्हाला देते, रेकॉर्ड करून ठेवा की तुम्ही कष्ट कराल त्याच्यापेक्षा विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आम आदमी पार्टी ही तुमच्या सगळ्यांपेक्षा भोरमध्ये जास्त कष्ट करेल आणि ही सीट निवडून आणेल. आज योगायोगाने त्याच्यासाठी महाराष्ट्रात कष्ट करायचे आहेत आपल्याला. आज मी ज्या इथे मनापासून माननीय थोपटे साहेबांचे, सोनियाजींचे, राहुलजी, प्रियांका गांधी जे आता लवकरच लोकसभा लढणार आहेत, त्यानंतर माननीय उद्धवजी आणि उद्धवजींसाठी खरं आज डबल शुभेच्छा, कारण आज शिवसेनेचा वर्धापन दिन आहे, राहुलजींचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे आज खरं तर भोरमध्ये आपण अनेक गोष्टी साजऱ्या करतोय, पण आपण जी या संपूर्ण काळामध्ये जी साथ दिली त्याबद्दल मी तुमच्या मनपूर्वक सगळ्यांचे आभार मानते. आणि महाविकास आघाडीची एकी अशीच राहून ऑक्टोबरमध्ये मंत्रालयावर महाविकास आघाडीचा झेंडा आणि सेवा करण्याची पुढचे 5 वर्ष संधी आपण याच्यासाठी सगळ्यांनी कष्ट घ्यायचे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांना माझी विनंती, आज तुम्ही गुलाल खेळला, आनंद आहे माझा, पण आजपासूनच विधानसभेच्या कामाला सगळ्या पक्षात, सगळ्या आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी कामाला लागायचं आहे. आता तिथे समोर कोण लढतील, एकत्र लढतील, नाही लढतील या भानगडीत तुम्ही पडू नका. महाविकास एक आघाडी एकत्र लढणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही बूथ कमिट्या ज्या कशा झाल्या त्याच्यात काम करा. तुम्ही त्या समोर मी नतमस्तक होऊन मनपूर्वक आपली मनापासून आभार मानते. हे जे ऋणानुबंध आहेत, जे आदरणीय पवार साहेब, थोपटे साहेब, त्यानंतर संग्राम दादांना मला आपल्या सगळ्यांनी जो आशीर्वाद दिला तो आयुष्यभर संग्राम दादा आणि मी या तुमची सेवा करण्यासाठी कटिबद्ध आहोत. रामकृष्ण हरी. धन्यवाद.